Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या अपडेट्स. सौभाग्यवती उज्वला आरडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी संपन्न. इंदापूर येथील मतिमंद निवासी शाळा येथे मुलांसमवेत वाढदिवस साजरा. हिंगणगाव येथील रहिवासी व पत्रकार प्रकाश आरडे यांची पत्नी सौ उज्ज्वला आरडे यांचा वाढदिवस हिंगणगावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे वृक्षारोपण व मुलांना खाऊ वाटप तसेच हिंगणगाव व तरडगाव येथील अंगणवाडीतील मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक स्वप्नील धस, शिक्षक माधुरी कागदे, सुजाता बादगुडे, बालवाडी अंगणवाडी शिक्षिका मदतनीस, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. इंदापूर येथील मतिमंद निवासी शाळा येथे देखील मुलांसमवेत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी दत्ताभाऊ जगताप, पुणे जिल्हा अध्यक्ष लहुजी शक्ती सेना, रेश्मा शेख, इंदापूर शहराध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, पत्रकार अतुल सोनकांबळे, नंदू जगताप, सौरभ काळे, प्रशांत आरडे, मुख्याध्यापक महेश मुकुंद देशपांडे, शिक्षक Chavan sir, Misal sir, Bhosale madam, Raut sir, Katre मावशी व विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेच्या युगात वाढदिवस साजरा करण्याची व अवाढव्य खर्च करण्याची फॅशन होऊ लागली आहे. परंतु सामाजिक चळवळीचा पिंड असणाऱ्या पत्रकार प्रकाश आरडे यांनी आपल्या पत्नीचा वाढदिवस अगदी साधेपणाने शाळेतील लहान मुलांना खाऊ वाटप व मतिमंद मुलांना खाऊ वाटप करून व वृक्षारोपण करून साजरा केल्याने आदर्श निर्माण केला आहे. वाढदिवस निमित्त मनोगत व्यक्त करताना प्रकाश आरडे म्हणाले की आपल्या आनंदात समोरच्यालाही सहभागी करून त्यांच्या दुःखाचे भागीदार होण्याचा दिवस म्हणजे वाढदिवस. या भावनेतून आज आम्ही हा उपक्रम राबवित आहोत. या स्तुत्य उपक्रमामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. विश्व 24 न्यूज साठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
तिला एक पॅरालिसिसचा अटॅक आला आणि यामधून जवळजवळ डॉक्टरांनी सांगितलं होतं विषय संपलेला आहे. त्या कठीण प्रसंगाला आम्ही सामोरे जाताना आज सुद्धा माझं मन भरून येतं. तो काळ भयंकर होता आणि मला सुद्धा असं वाटलं की आपलं आयुष्य संपलेलं आहे, परंतु आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि माझं प्रारब्ध चांगलं यातून माझी पत्नी सुखरूपरित्या बाहेर पडली.
आजपर्यंत हॉस्पिटलसाठी मी फार मोठा नाही, परंतु हॉस्पिटलसाठी ज्या ज्या वेळेला मला महिन्याला जावं लागतं, साधारणपणे महिन्याला मला 12, 15, 17 हजार रुपये खर्च येतो. परंतु सर्वांच्या आशीर्वादाने आज सुद्धा तो खर्च मी अगदी सहजरित्या पेलतोय. आतापर्यंत साधारणपणे 13-13.5 लाख रुपये माझे खर्च झाले, परंतु मला त्याचं एक किंचित दुःख नाही. आणि एक इतक्या दुःखद प्रसंगातून पुनर्जन्म झाला आणि एक माझ्या मनाला असं वाटलं की वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण साजरा करूया आणि तिची पण इच्छा होती. मग आता कसा वाढदिवस साजरा करायचा? मग म्हणलं आपल्या परीने एक छोटासा काहीतरी सामाजिक उपक्रम राबवूया. परंतु मी काल परवा तिला हॉस्पिटलमधून घेऊन आलो, त्यावेळेला तिच्या दोन टेस्ट करणं अत्यंत गरजेचं आहे असं डॉक्टरांनी मला सांगितलं. आणि पेशंट भरपूर असल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं एक 8-15 दिवसांनी आपण टेस्ट करूया. त्याचा रिझल्ट कसा येतोय मला माहीत नाही, परंतु म्हटलं तोपर्यंत आता योगायोगाने वाढदिवसाची डेट पण आहे, मग आपण वाढदिवस साजरा करूया आणि नंतर टेस्ट करूया. मग या निमित्तानं आज आपल्या सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या आशीर्वादानं या बालगोपाळाच्या शुभेच्छानुसार आज आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा करतोय. असंच आम्हा कुटुंबावर, आमच्यावर आपलं सर्वांचं प्रेम राहावं एवढीच आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप मोठ्या प्रसंगातून बापूंनी आता आपल्याला सांगितलं की काही बाहेर आलेले आहेत आणि अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमातून आणि लहान मुलांच्या आणि वयोवृद्धांच्या आशीर्वादानं नक्कीच ताईंची शंभरी पूर्ण होईल असे आम्ही ईश्वरचरणी सर्व मुलांतर्फे आणि आमच्या शिक्षकांतर्फे प्रार्थना करतो आणि आपल्याला इथून पुढचं आयुष्य नक्कीच आरोग्यदायी आणि सुखी समाधानाचं जाईल अशी आपण सर्वजण देवाकडे प्रार्थना करूया. आणि खूपच एक मी पहिल्यांदा सांगितलं की वाढदिवस खूप प्रकारे करतात, पण खूप चांगला आणि वेगळ्या प्रकारचा वाढदिवस आपल्या शाळेमध्ये आज प्रथमतः पहिल्यांदाच होतोय. म्हणून तर मी खरं तर बापूंचं आणि त्यांच्या अर्धांगिनीचं मनापासून स्वागत पण करतो आणि आभार मानतो की हे वैभव जे आहे ते आपल्याला कुठं ना कुठं त्याचं नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळतं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, Happy birthday to you.
ते आपल्याला लक्षात येत नाही, पण त्याचं फळ नक्की मिळत असतं. आपण आपलं काम चांगल्या प्रकारे आणि समाजाला उपयोगी पडेल असं असं करता येईल जास्तीत जास्त ते बघणं खूप गरजेचं आहे.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
एवढं बोलतो आणि थांबतो. त्या कार्यक्रमासाठी त्यांनी आपल्याला खाऊ वाटप पण केलेलं आहे लहान मुलांसाठी. बिस्किट आणलेले, चॉकलेट गोळ्या, त्याबद्दलही मी त्यांचं आभार मानतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you.
त्या उज्ज्वलाताई आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
वेगळा उपक्रम सांगितला. की वाढदिवस म्हणलं की आपण डीजे लावायचा, जेवण, पार्टी या गोष्टीला बगल देत एक चांगला उपक्रम, शाळेमध्ये वृक्षारोपण आणि लहान मुलांना खाऊ वाटप त्यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं शाळेमध्ये कार्यक्रम घेतला आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight.
मी आपल्या शाळेच्या वतीने प्रथमतः स्वागत करतो. त्यांनी हा काही उपक्रम राबवला, आपल्या मुलांना होणार आहे आणि ही झाडं ही आजच्या काळात खरं तर पर्यावरणाची गरज आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
मगाशी आपण काही Pawar सरांच्या काळात लावलेली झाडं आहेत. आज ती 10 वर्षानंतर शाळा एवढी झाली.
Happy birthday to you.
ही झाडं सुद्धा 5-10 वर्षानंतर आपल्याला
Happy birthday to you.
काम करणार आहे. आणि जर आपण कोविडमध्ये बघितलं तर आपल्याला ऑक्सिजनची किती गरज होती आणि झाडांचं महत्व आपल्याला त्यावेळी समजलं.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आपण सुद्धा आता आपली झाडं जपतोय का नाही, काळजी घेतोय का नाही झाडांची? कोण कोण काळजी घेते सांगा बरं? हा, झाडांना पाणी घालतोय, शाळेला बांधतोय त्यांना, आहे का नाही?
Happy birthday to you. Happy birthday to you.
झाडांच्या फांद्या कधी तोडत नाही, पानं कधी तोडत नाही. कोण कोण तोडतंय?
Happy birthday, happy birthday, and the star burn tonight.
हा, तोडायची नाही. कुणाला? का नाही?
Happy birthday to you.
सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आणि इथून पुढेही आपल्या गावामध्ये जेवढे जेवढे काही प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, मी त्यांना विनंती करतो की असं शाळेविषयी आपल्याला जेवढं काही करता येईल, जेवढं काही मदत देता येईल, तेवढी मदत तुम्ही सर्वांनी द्यावी अशी या निमित्तानं मी विनंती करतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight.
आणि यानंतर त्यांचा
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight.
उभा राहून
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
तीन वेळा म्हणायचं माहिती आहे ना? हा.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
सगळ्यांनी हाताची घडी घाला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to
इकडे इकडे बघा समोर, वेदिका इकडं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.